समरच्या पर्यायाने पुन्हा एकदा स्वानंदी समरवर भडकणार. रोहन अधिराचं लग्न मोडणार का? veen doghatli hi tutena या मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग होताना दिसत आहे. मालिकेत रोजच नवीन ट्विस्ट बघायला मिळतात. या सगळ्यातच मालिकेचा येणारा एपिसोड खूपच इंटरेस्टिंग असणार आहे, ज्याचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की एकीकडे समर आपल्या परिवारासोबत पोहोचतो स्वानंदीच्या घरी, जिथे तो रोहन आणि अधिराच्या लग्नाबद्दल बोलणी करण्यासाठी आलेला असतो. तेव्हा आजी म्हणते की आपण आधी ज्या कामासाठी आलोय ते काम सुरू करूया. आणि त्यावरच समर म्हणतो की रोहनला लग्नानंतरचा जो प्रश्न पडला होता त्याचा आता मला एक पर्याय सुचलेला आहे. रोहन अधिरासोबत आमच्याच घरी राहील, म्हणजे तो आमचा घर जावई होईल. हे ऐकल्यावर मात्र स्वानंदी, रोहन आणि घरातले सगळेच हैराण होतात. पण रोहन मात्र तडकाफडकी उठतो आणि म्हणतो की मला तुमचा हा घर जावई होण्याचा पर्याय अजिबात मान्य नाही. आणि त्यानंतर मात्र मल्लिका सुद्धा हैराण होते, कारण मल्लिकानेच रात्री समरला हा पर्याय सुचवलेला असतो. ती समरला आपल्या बोलण्यात गुंतवते आणि त्याला म्हणते की जर रोहन आपल्या अधिरासोबत आपल्याच घरी राहिला आपला घर जावई म्हणून तर हे छान असेल ना. आणि यावर समर आईचं ऐकून सगळ्यांसमोर ही गोष्ट बोलतो, पण मात्र रोहनला हे काही पटत नाही आणि तो सरळ नकार देतो. त्यानंतर समर म्हणतो की मग जर तुझा नकार असेल तर आपल्याला या लग्नावर पुन्हा एकदा विचार करायला हवा, आणि ते घरातून निघून जातात. त्यानंतर मात्र इकडे रोहन आणि स्वानंदीची आई घरात तमाशा करते. ती सगळ्यांना खूप ओरडते आणि म्हणते की काय जात होतं, रोहन राहिला असता की ऐशो आरामात. त्यावर मात्र स्वानंदी पुढे येते आणि म्हणते की आई, मी रोहनच्या सोबत आहे, मलाही अजिबात मान्य नाही की रोहन घर जावई म्हणून राहावा. तर सध्या तरी समरने सुचवलेल्या पर्यायामुळे रोहन अधिराचं लग्न पुन्हा एकदा होणार की नाही या प्रश्नचिन्हात राहिलेला आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की स्वानंदी आता सुवर्ण मध्य कसं काढणार. तर सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappa ला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.